28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी कर्जमाफीबद्दल. तर कर्जमाफी होणार की नाही याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट बोललेले आहेत. तर काय म्हटले आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलताना म्हणाले की मी राज्यातील जनतेला सांगतो की 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी आपले कर्जाचे पैसे, पीक कर्जाचे पैसे भरावेत. जे आधी सांगितले होते ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. या वर्षी आणि पुढच्या वर्षी दोन्ही वर्षी शेतकऱ्यांनी आपले पीक कर्जाचे पैसे भरावेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट होणार नाही. याबद्दल जे आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट बोललेले आहेत की बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस ते बोलताना म्हटले की 31 तारखेपर्यंत, 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी आपले पीक कर्जाचे पैसे भरावेत, कर्जमाफी होणार नाही आणि याही वर्षी कर्जमाफी होणार नाही आणि पुढच्याही वर्षी कर्जमाफी होणार नाही. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही होती सगळ्यात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं याबद्दल काय म्हटलं आहे?